नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. आज दिनांक एकोणतीस सितंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे नांदुरा नगरपरिषदेत माहिती अधिकार दिवस उत्साहात साजरा. नागरिकांना सजग राहण्याचे आवाहन. जागतिक पातळीवर माहिती अधिकार दिन सप्टेंबर अठ्ठावीस रोजी साजरा केला जातो आणि भारतात दोन हजार पाच मध्ये लागू झालेल्या माहिती अधिकार कायद्याच्या अनुषंगाने दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो. त्याच परंपरेनुसार नांदुरा नगरपरिषदेत दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माहिती अधिकार दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान वरिष्ठ पत्रकार श्री सुरेश दादा पेठकर यांनी भूषवले. प्रमुख उपस्थितीमध्ये पत्रकार श्री गजानन भाऊसाहेब बावणे, पत्रकार श्री शैलेशजी वाकोडे, न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज संपादक पत्रकार अमीन खान, अतुल तांदळे, पत्रकार संतोष जुनगडे, पत्रकार लाला जायसवाल, पत्रकार नागेश तांदळे तसेच नगरपरिषदेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात नगरपरिषद सहाय्यक अधिकारी श्री गणेश मुळे यांनी मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर श्री सुरेश दादा पेठकर व श्री गजानन भाऊसाहेब बावणे यांनी माहिती अधिकार कायद्यावर सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की दोन हजार पाच मध्ये भारतात लागू झालेला माहिती अधिकार कायदा हा नागरिकांच्या हातातील अत्यंत शक्तिशाली हक्क आहे. प्रशासन पारदर्शक ठेवण्यासाठी, भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आणि नागरिकांना शासनाशी जबाबदारीने जोडण्यासाठी या कायद्याची मोलाची भूमिका असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी उपस्थित पत्रकार बांधवांनी नागरिकांना आवाहन केले की आपल्या हक्कांसाठी सजग राहा, शासनाकडून कोणतीही माहिती मिळवण्याचा अधिकार तुमच्याकडे आहे. भीती बाजूला ठेवा, प्रश्न विचारा आणि उत्तर मागा, हाच लोकशाहीचा खरा अर्थ आहे. संपूर्ण कार्यक्रम जागृतीपूर्ण वातावरणात पार पडला. शेवटी उपस्थित मान्यवरांनी अशा उपक्रमांचे सातत्याने आयोजन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आणि माहिती अधिकाराचा सक्रिय वापर करून नांदुरा शहर पारदर्शक आणि जबाबदार प्रशासनाचे आदर्श उदाहरण बनवण्याचा संकल्प व्यक्त केला.
सन्माननीय गणेशरावजी त्याचप्रमाणे आरोग्य निरीक्षक आमचे ज्येष्ठ बंधू प्रवीणभाऊ देशमुख, आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ बंधू, पत्रकार संघाचे आधारस्तंभ सन्माननीय भाऊसाहेबजी बावले, आमचे लहान बंधू शैलेशजी वाकोडे, आमचे लहान बंधू अपिन बाई, अतुलभाऊ तांदुळे, त्याचप्रमाणे आमचे सहयोगी संतोषभाऊ जुंगळे, देवेंद्रजी अस्वाल, नागेशभाऊ तांदळे, नगरपालिकेत सर्व सन्माननीय अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आमचे मित्र माननीय सुनील पेटकर, मंचावर उपस्थित कार्यालय अध्यक्ष कोरे साहेब, आमचे प्रमुख दादा देशमुख आणि यांच्या ऑफिसर आणि उपस्थित पत्रकार बांधवांनो, अनेक वर्षाच्या संघर्षानंतर माननीय अण्णा हजारे यांच्या प्रयत्नामुळे महाराष्ट्रामध्ये माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच साली शासनानं अंमलात आणला. महाराष्ट्रातील जे विविध कार्यालय आहेत, त्या कार्यालयामध्ये चालू असलेलं कार्य हे निष्पक्षपणे.
त्या कलमा कोणत्या, त्या कलमा अंतर्गत कोणती कोणती माहिती देता येते, कोणती माहिती देता येत नाही, याचा अभ्यास करणं खरोखरच गरजेचं आहे. आज आजच्या या कार्यक्रमाला सर्व माहिती अधिकारी, पत्रकार बंधू, नपचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित झाले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि अध्यक्ष यांच्या वतीने आजचा हा माहिती अधिकार दिन साजरा करण्याचा कार्यक्रम इथे संपला असे मी जाहीर.